इकडे Ajit Pawar मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्या भेटीला गेलेले आहेत. Ajit Pawar नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांची भेट घेणार आहेत. या भेटीमध्ये नेमकी कोणती चर्चा होणार हे अद्यापही समोर आलेलं नाहीये. मात्र उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर दाखल झालेले आहेत. Ajit Pawar यांच्यासोबत सुनील तटकरे सुद्धा आहेत. पंकज दळवी आपल्याला अपडेट देत आहेत. पंकज, या भेटीचं निमित्त काय?
नम्रता, सुनील तटकरे आधी पोहोचले, त्याच्यानंतर Ajit Pawar पोहोचले. एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांनी, साधारणतः अर्ध्या तासामध्ये वर्षा निवासस्थानी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांची बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. राम मंदिराचा विषय असेल, नरेंद्र मोदी यांचा नाशिक दौरा असेल आणि मराठा आरक्षण असेल, या मुद्द्यावरती देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही म्हणजे Ajit Pawar आणि एकनाथ Shinde यांच्यामध्ये एक महत्त्वाची बैठक जी आहे ती पार पडणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि या बैठकीमध्ये या तीन विषयांवरती चर्चा होणार आहे.
बर
देवेंद्र फडणवीस सुद्धा नुकतेच वर्षा या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. सह्याद्री येथे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि देवेंद्र फडणवीस आता वर्षा या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. वर्षा या निवासस्थानी काही वेळातच देवेंद्र फडणवीस, Ajit Pawar आणि एकनाथ Shinde यांच्या तिघांची बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नाशिक दौरा, राम मंदिराचं उद्घाटन आणि मराठा आरक्षण या तीन प्रमुख अजेंडा असणार आहेत.
बर
मात्र त्यासोबतच गेल्या काही दिवसांपासून Shinde गटाचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे आमदार यांच्यामध्ये जागा वाटपाबाबत जाहीररित्या जी आहे ती स्टेटमेंट केली जाते, त्याबाबतही चर्चा होण्याची शक्यता जी या आजच्या मीटिंगमध्ये आहे.
हो
नम्रता.
पंकज, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांच्या वर्षा बंगल्यावर पोहोचले. देवेंद्र फडणवीस सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि तिघांमध्येही आता ही बैठक होणार आहे. जागा वाटप, राम मंदिराचं सेलिब्रेशन या सगळ्या गोष्टींवरती चर्चा होणार असल्याचं कळत आहे.